नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे माळशिरस येथे भव्य दिव्य bailgada sharyat पार पडणार आहे आणि या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले आहेत. तर मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज हिंदकेसरी माळशिरस मैदानात आपला बकासुर आणि वडकीकरांचा बैजा नक्की कोणत्या गटात पळाले व काय झालं ते पाहूया. मित्रांनो, आपला लाडका बकासुर गट क्रमांक चौदामध्ये पळाला आणि गटपास झाला. बकासुर आणि वडकीकरांचा बैजा ही गाडी कशी पळाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा व आपला लाडका बकासुर कमबॅक करेल का ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.